नमस्कार. Shreevamanraj प्रकाशनाचे अवीट गे माये विटेना हे पुस्तक आज आपण बघणार आहोत. परमपूज्य सद्गुरू मामांची श्रीपाद सेवा मंडळाच्या भिलई केंद्रात झालेली श्री ज्ञानदेवीवरील 10 अवीट प्रवचनांचे संकलन या ग्रंथात आहे. हे पुस्तक प्रथम 1994 साली वाचकांच्या हातात आले होते. नंतर 2007च्या दत्तजयंतीच्या पावन दिनी श्री क्षेत्र दत्तधाम येथे श्रीवामनराज प्रकाशनाच्या रौप्य महोत्सवी वर्षी द्वितीय आवृत्तीचे प्रकाशन झाले. ह्या ग्रंथात श्री ज्ञानदेवी विवरण आणि बोधप्रवचने आहेत. ह्यातील पहिले प्रवचन पल्लव पुष्पपुंज दावी पुष्पफळाने ह्या ज्ञानेश्वरीतील 18व्या अध्यायातील ओवीवर आहे. ह्यात परमपूज्य सद्गुरू श्री मामांनी साधना कशी प्रेमयुक्त हवी हे सांगितले आहे. तसेच साधनेच्या 7 अवस्था, जन्माचा सदुपयोग, साधनेतील 4 अंतराय कोणते हे विशद केले आहे. सर्वच प्रवचने ही सोपी होण्यासाठी गोष्टी पेरून सांगितली आहेत. ह्या प्रवचनात बापूदातांची गोष्ट आहे. दुसरे प्रवचन हे देहीची ब्रह्मत्वा आले हे आहे. यात केर काढण्याची युक्ती आणि मिठाचा दृष्टांत ह्या दोन गोष्टीतून अध्यात्माचे गूढ उलगडले आहे. तसेच कामक्रोधादी 6 चोर कुठले ह्यांचे ही वर्णन आहे. तिसरे प्रवचन तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ह्यामध्ये गुरु आणि श्री गुरु यातील फरक सांगितला आहे. तसेच सद्गुरूंची गरज का असते, ते कोठे भेटतात याचे वर्णन आहे व इंद्रियांचे भांडण अशी गोष्ट आली आहे. ह्यासारख्या अशा अनेक गूढार्थ व गोष्टी पुढील 7 प्रवचनात आल्या आहेत. ह्याचे वाचन व अभ्यास सर्वांकडून व्हावा. परमपूज्य श्री मामांचे पट्टशिष्य परमपूज्य सद्गुरू श्री शिरीषदादा कवडे त्यांच्या पुस्तकाच्या भूमिकेमध्ये म्हणतात, या सर्व प्रवचनांवरून अगोदर वाचकांच्या लक्षात येईल ती परमपूज्य सद्गुरू श्री मामांची एकमेवा द्वितीय अशी विवेचन शैली. त्यांच्याप्रमाणे धाराप्रवाहाने चिंतन मांडत जाणे आणि तेही सहज सुलभ भाषेत घरादाराचेच दृष्टांत देत, हे काही काम सोपे नव्हे. पण ही अद्भुत अशी निरूपण शैली त्यांना निसर्गताच सिद्ध असावी असे वाटत राहते. त्यांची प्रवचने ही चिंतनशीलांना चिंतनप्रवण करविणारी, शंकाग्रस्तांना शंकारहित करणारी, सामान्य वाचकांना रिझवणारी, तर साधक सद्भक्तांना भक्तिप्रेमाचे उमाळे आणवणारी असतात. सर्वांच्या संग्रही असावे असे हे पुस्तक म्हणजे एक अनमोल ठेवा आहे. धन्यवाद.